आपण पाहत आहात डी डी एन अर्थात Digras Daily News.
दिग्रसला हजारोंचा मोर्चा, कलकत्त्याच्या त्या प्रकरणाचा तीव्र निषेध. दवाखाने, मेडिकल बंद. कलकत्ता येथील त्या प्रकरणाच्या निषेधार्थ स्थानिक डॉक्टर असोसिएशनने पुकारलेल्या बंदला प्रतिसाद देत शनिवार सतरा ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालयापर्यंत हजारोंनी मोर्चात सहभाग देऊन तीव्र निषेध नोंदविला. निषेध मोर्चात खासदार संजय देशमुख, सर्व डॉक्टर, औषध विक्रेते, प्रेस क्लब, बार असोसिएशन, शाळा महाविद्यालयाचे शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभाग देऊन तीव्र निषेध व्यक्त केला.
हूँ मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ, मैं श्रीमद् भगवत गीता हूँ. पुरुषों की इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई. कलयुग हो या सतयुग हो, इल्जाम मुझी पर आता है, क्यों घनी अंधेरी सड़कों पर चलने से मन घबराता है. याद रखो, आखिरी बार ये गलती आपकी भी हो सकती है, कल सड़क पर बेसुध बहनें बेटी आपकी भी हो सकती है. और इस दुख से बढ़कर कोई दर्द नहीं हो सकता, जो नारी का सम्मान न करे वो मर्द नहीं हो सकता.
तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. हे फास्ट ट्रॅक पद्धतीने लवकरात लवकर व्हायला पाहिजे. ही आमच्या डॉक्टर, मेडिकल डॉक्टराचीच नाही, ह्या समाजातल्या मुलींची, विद्यानिकेतन स्कूलची, भास्करराव स्कूलची, इथल्या आलेल्या वकील वकिलाच्या असोसिएशनची आणि सगळ्यांची मागणी आहे आणि पूर्ण दिग्रसकरांची मागणी आहे.
होणारी ही अतिशय निंदनीय घटना आहे. एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून अतिशय अतिशय वाईट वाटत आहे. एक शब्दही याबद्दल काय बोलावं असं अ, परिस्थिती निर्माण झाली.
Amit Digraskar, Bar Council of Digras, all the schools of Digras and all the social groups, okay, they have come forward to protest and to seek the justice for our victims, because this is not the first time it happened in India. We had past examples of Nirbhaya. We had example of one of the doctors from Andhra Pradesh, Doctor Reddy, Priyanka Reddy, and the incident what happened before a week. It shows how a society is now going to a down level. It's a time that we should come forward, we should take a very stern step, and definitely through this march, silent march, we are appealing to the government and all the government forums and agencies that they have to take stern actions. They have to take certain actions so that all these culprits, okay, they should be put at the bar of, and they should not be given this kind of the any freedoms wherever and whenever that any incident took place. Government has to take the very stern actions and they have to be very vigilant so that in the days to come, nobody will dare to even commit this kind of incidents. Once.
अत्याचार आमच्या त्या महिला डॉक्टरवर झालेला आहे, त्या जो कृत्य करणारा आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणीसुद्धा सर्व स्तरातून त्या ठिकाणी होत आहे. माझासुद्धा या ठिकाणी या विभागाचा लोकसभेचा खासदार या नात्यानं या घटनेचा तीव्र निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि जो काही दोषी, जी काही मंडळी असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे सुद्धा मी या ठिकाणी म्हणतो.